जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन सकाळमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत स्वराज्याची राजधानी असलेले सातारा या ठिकाणी. तर आता आपण निघालेलो आहोत एक अशा पवित्र ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचे समाधी असलेले ठिकाण, तसेच छत्रपती महाराणी ताराबाई यांचं समाधी असलेले ठिकाण आजच्या व्हिडिओमध्ये चित्रीकरण करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा आणि हा व्हिडिओ संपूर्णपणे पाहायला तुम्ही विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सूनबाई म्हणजेच छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी छत्रपती ताराराणी यांची समाधी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे नातू म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत.
मंडळींनो, आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे आता आपण आलेलो आहोत छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीकडे. तर जवळ जाऊन पाहूया ही समाधी कशी दिसते ते तुम्ही मागे पाहू शकता.
Sangam mahuli येथील कृष्णा वेण्णा नद्यांच्या संगमावरील छत्रपती शाहू महाराज यांच्या जीर्णोद्धारित समाधीचे राजमाता कल्पनाराजे भोसले यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. समाधी जीर्णोद्धारामुळे इतिहासाचे पुनर्जीवन झाल्याची प्रतिक्रिया राजमाता कल्पनाराजे भोसले यांनी दिली. तर चला मंडळींनो, कशी आहे ही समाधी आपण पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर मंडळींनो, आत्ता आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील दक्षिण काशी ज्याला म्हटलं जातं ते ठिकाण म्हणजे Sangam mahuli या ठिकाणी. पाठीमागे तुम्ही पाहू शकता स्वराज्याचे छत्रपती शाहू महाराज यांची ही समाधी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तर शाहू महाराज म्हणजे ज्या वेळेस संभाजीराजांचा मृत्यू झाला त्यानंतर मोगलांनी शाहू महाराज आणि महाराणी येसुबाई यांना रायगड येथे कैद केले आणि त्यानंतर त्यांना नजरकैदेमध्ये ठेवण्यात आले. काही कालांतराने औरंगजेबाचा मृत्यू झाल्यानंतर शाहू महाराज यांना सोडण्यात आले, म्हणजेच त्यांची सुटका झाली. त्यानंतर शाहू महाराज हे सातारा या ठिकाणी आले आणि या ठिकाणी त्यांनी आपला राज्याभिषेक करून घेतला आणि छत्रपती झाले. त्यानंतर महाराष्ट्रातील मराठ्यांचा जो वर्चस्व आहे, जो प्रभाव आहे, याचा विस्तार शाहू महाराजांनी भरपूर मोठ्या प्रमाणात केला आणि याच ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांचा अंत देखील झाला. तर हीच ती समाधी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे अखंड हिंदुस्थानचे स्वप्न त्यांचे नातू छत्रपती शाहू महाराज थोरले यांनी पूर्ण केले. स्वराज्य विस्तारक छत्रपती शाहू महाराज थोरले यांचे 15 डिसेंबर 1749 रोजी सातारा येथील रंगमहालात निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर Sangam mahuli येथे राजघाटावर अंत्यसंस्कार करण्यात आले व त्याच ठिकाणी त्यांची समाधी उभारण्यात आली होती. या समाधीचा जीर्णोद्धार लोकसहभागातून करण्याचा संकल्प साताऱ्यातील इतिहासप्रेमींनी सोडला. त्यानुसार या कामास ऑक्टोबर 2018मध्ये सुरुवात झाली. मूळ समाधीस धक्का न लावता त्याच ठिकाणी ताशीव आणि घडीव दगडांच्या साहाय्याने या समाधीचा जीर्णोद्धार करण्यात आला. काम पूर्ण झाल्यानंतर छत्रपती शाहू महाराज थोरले यांच्या 270व्या पुण्यतिथी दिवशी म्हणजेच 15 डिसेंबर 2020 रोजी सकाळी 11 वाजता Sangam mahuli येथे जीर्णोद्धारित समाधी लोकार्पण सोहळा राजमाता कल्पनाराजे भोसले यांच्या हस्ते पार पडला. कृष्णा आणि वेण्णा नदीच्या संगमावरती याच नदीपात्रामध्ये आपल्याला छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती ताराराणी यांच्या समाध्या असलेल्या पाहायला मिळतात.
या ठिकाणी आपण छत्रपती शाहू महाराजांची समाधी पाहिल्यानंतर तिचं नव्याने जीर्णोद्धार केलेला आहे आणि नदीपात्रात असल्यामुळे ह्या समाध्यांचे कायम पडझड होत असते किंवा वाळूखाली गाडून जात असतात. तर आता ह्या ठिकाणी शाहू महाराजांची समाधी आपल्याला चांगल्यापैकी बनवलेले पाहायला भेटते. आणि याच ठिकाणी जी महाराणी ताराबाई यांची समाधी होती ते आता कुठे पाहायला दिसत नाहीये. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ह्याच ठिकाणी छत्रपती महाराणी तारा राणी यांची समाधी आपल्याला पूर्वी असलेले पाहायला भेटत होते, परंतु आता ह्या ठिकाणी ह्या समाधीचा जीर्णोद्धार होणार आहे, म्हणून ह्या समाधीचे ज्या शिळा होत्या ह्या या ठिकाणावरून काढून गावामध्ये एका ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत.
चला तर मंडळी, आता जाऊया ताराराणीच्या समाधीशिळा ज्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणाला भेट देण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांचा विवाह 1684मध्ये तळबीड तालुका कराड येथील सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या ताराराणी यांच्याशी झाला. 2 मार्च 1700 रोजी राजाराम महाराजांचे निधन झाले. त्यानंतर 7 वर्षे छत्रपती ताराराणी यांनी स्वराज्याचे सूत्रे हाती घेऊन औरंगजेबाला कडवी झुंज दिली. छत्रपती ताराराणी यांनी 1713मध्ये कोल्हापूर येथे करवीर छत्रपती गादीची स्थापना केली. 1714मध्ये सावत्र पुत्र संभाजी महाराजांनी त्यांच्याकडून सत्ता काढून घेतली. त्यानंतर महाराणी ताराराणी यांना येथील अजिंक्यतारा किल्ल्यावर राहावे लागले. तेथेच त्यांचे 10 डिसेंबर 1761ला निधन झाले. Sangam mahuli येथील कृष्णा वेण्णा संगमावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करून तेथे त्यांची समाधी बांधण्यात आली. तर मंडळींनो, आत्ता आपण छत्रपती ताराराणी यांची समाधीशिळा ज्या ठिकाणी पाहत आहोत तेच हे मंदिर आहे. ह्या मंदिराच्या चौथऱ्यावरती अतिशय सुरक्षित पद्धतीने आपल्याला ताराराणी यांच्या समाधीच्या शिळा ठेवलेल्या पाहायला भेटतात.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो श्री दक्षिण काशी क्षेत्र Sangam mahuli या ठिकाणी. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण शाहू महाराज यांच्या समाधीचं पण चित्रीकरण आपण दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे हा नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.